या कार्यक्रमाचे अध्यक्ष, येथे जमलेले प्रमुख वक्ते आणि माझे बंधू आणि भगिनींनो, आजचा माझा विषय आहे जीवन सुंदर आहे. जीवन हा आपण ज्या दृष्टीने बघतो त्या दृष्टीने आपल्याला दिसतो. आपली नजर कुठल्या गोष्टीकडे जाते त्या पद्धतीने आपल्याला जीवन दिसतंय. तुम्ही बघा, वातावरणामध्ये जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस प्रत्येक झाडं, प्रत्येक पाली जे पानं, झाडं, फुलं आहेत पूर्ण ते बहरून निघतात. प्रत्येक पानं जे आहेत ते स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर त्यांची जी चकाकी आहे, जी सूर्याची किरणं त्यांच्यावरती पडतात आणि ते पानं जे चकाकून निघतात, तर त्यावेळेस जर तुमची दृष्टी त्याच्यावरती गेली असेल तर तुम्हाला ते मन मोहून टाकतील. आणि त्याच दिवसांमध्ये जसं की फुलं येतात, प्रत्येक वेगवेगळ्या फुलांचा सुवास पसरतो. तुम्ही जर का त्यांच्याजवळ गेलात आणि त्यांना जर का स्पर्श केला तर आपल्याला लक्षात येतं की अरे ते फुलंसुद्धा आपल्याशी खूप चांगल्या प्रकारे संवाद साधतायत. तर त्यावेळेस आपण त्या गोष्टीचं जे म्हणतो की जीवन खूप सुंदर आहे, आपण कुठल्या दृष्टीने त्याला बघतोय ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की एखाद्या उंच पहाडावरती चढून आपण ज्यावेळेस चढताना आपल्याला खूप थकवा जाणवतो, तो पहाड आपण चढू की नाही चढू हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही, पण जेव्हा त्या शिखरापर्यंत आपण जाऊन पोहोचतो आणि तिथल्या वातावरणातला जो काय आपण हवा घेतो किंवा शुद्ध हवा घेतो, तिथल्या वातावरणाचा अनुभव घेतो, त्यावेळेस लक्षात येतं की अरे जीवन किती सुंदर आहे. आपण खडतर प्रवास करून त्या डोंगरापर्यंत पोहोचतो, पण त्या पोहोचल्यानंतरचा जो आपला अनुभव असतो, जो सुख असतो, तो आपल्याला कुठेच मिळणं शक्य नाही. त्यानंतर ज्या नद्या आहेत, नद्यांचं सुंदर पाणी आपल्याला दिसतं. त्या सूर्यकिरण ज्यावेळेस त्या नद्यांच्या पाण्यावरती फिरतात त्यावेळेस त्या पाण्यांना सुद्धाच एक प्रकारचं त्यातून तरंग झालेले जाणवतात, ते पाणी चमकतं. त्यातून जर का तुम्ही शांतचित्ते, आपण जर का शांतचित्तेने ऐकलं तर आपल्याला त्या पाण्याचा मंजूळ आवाजसुद्धा येतो. पक्ष्यांची चिवचिवाट असते, प्रत्येक पक्षी त्याचा वेगवेगळा आवाज काढतो. तुम्ही कोकिळीचा आवाज बघा, प्रत्येक सुतार पक्षीचा आवाज बघा, मोराचा आवाज बघा, पोपट कुठून तरी एखाद्या झाडावरच्या फांदीवरती बसून बोलत असतो. प्रत्येक पक्षी देश त्याच्या देशाच्या जातीप्रमाणे जस त्याला आवाज देतात, त्यांची त्यांची भाषा बोलतात. फुलांमध्ये सुद्धा त्यांची भाषा असते की झाडं जी आहेत, झाडंसुद्धा एकमेकांशी संवाद साधतात. जर का तेच झाडं जर का आपण एकमेकांच्या शेजारी लावत गेलो तर त्या झाडांची वाढ सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. कारण की त्या झाडंसुद्धा एकमेकांशी संवाद साधून त्यांचे एकमेकांशी त्यांचं ग्रोथ ते करत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या माणसाची आपण एकमेकांशी संवाद साधून एकमेकांचं जीवन कसं सुंदर आहे हे आपण एकमेकांना सांगू शकतो. खूप खूप मोठे संत महात्मे होऊन गेले. ही महाराष्ट्रभूमी ही संतांचीच आहे. संतांनी सुद्धा हेच आपल्याला सांगितले आहे की जीवन हे सुंदर आहे आणि या सुंदर जीवनामध्ये आपल्याला आपलं भाग्य उजळायचं आहे. तुम्ही कुठल्या दृष्टीने बघत आहात त्या पद्धतीने हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर प्रत्येक संत महात्माचं हेच म्हणणं आहे की तुम्ही जे दुःखात आहे, तुम्ही जे अडचणीत आहे, त्या अडचणीवरती दुःखावरती फोकस न करता तुम्ही सुंदर आयुष्याला फोकस करा, म्हणजे तुमचं आयुष्याचं कीर्ती झाल्याशिवाय राहणार नाहीये. प्रत्येकाच्या स्वभावामध्ये, प्रत्येकाच्या गुणधर्मामध्ये एक विशिष्ट प्रकारचा एक लय असतो, एक ताल असतो. प्रत्येकाची बोलण्याची एक सुंदर जीवन बोलण्याची एक पद्धत असते. प्रत्येक व्यक्तीकडे ज्यावेळेस आपण एका चांगल्या नजरेने बघतो तर त्याच्यातले एक चांगले गुणधर्म आपल्याला लक्षात येतात. प्रत्येक व्यक्तीकडे ज्यावेळेस एखादी किती वाईट व्यक्ती असला तरीसुद्धा त्याच्यातलं जर का आपला बघण्याचा भाव जर का चांगला असेल तर त्याचे चांगलेच गुणधर्म आपल्याला लक्षात येतात. निसर्गाने जो आपल्याला चमत्कार दिलेला आहे किंवा जे आपल्याला घडवलेलं आहे ते कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला वाईट म्हणून घडवलेलं नाही आहे, त्यांनी आपल्याला चांगलं म्हणूनच घडवलं, चांगलं म्हणूनच या पृथ्वीतलावरती पाठवलेलं आहे. पण आपण कुठल्या वातावरणात राहिलो आणि आपण कसे वागलो आणि आपण काय घेतलं त्यानुसार आपण घडत गेलेलो आहे. पण कुठलाही व्यक्ती, कुठलाही माणूस हा कधीच वाईट नसतो. आपल्या बघण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्याला ओळखत असतो. या जीवन सुंदर आहे मध्ये आपण बघतो की आता जे पृथ्वी आपण जर का पाहिली तर आपल्या एक आपण जेव्हा सगळे ग्रह बघतो, एक इमॅजिन करून की जे आपण टीव्हीमध्ये एखाद्या याच्या पेपरमध्ये आपण बघतो की आपले ग्रह आहेत, त्याच्यामध्ये निसर्गाने आपल्याला चंद्र दिलेला आहे. रात्रीच्या वेळेस चंद्र सुंदर का दिसतो एवढा, पूर्ण काळ्या शार प्रकाशामध्ये फक्त आपल्याला चंद्र चमकताना दिसतो. सूर्य जेव्हा सकाळ होते, पहाट होते, ज्यावेळेस पक्ष्यांचं पहाट झाल्यानंतर पक्ष्यांचा तुम्ही किलबिलाट जर का आपण ऐकला तर अगदी आपल्या कानाला तो मंत्र मोहून टाकतो. त्याच पद्धतीने उगवता सूर्य ज्यावेळेस आपण त्याच्याकडे बघतो तो लाल बुंद केशरी कलरचा गोल, तुम्ही ज्यावेळेस आपण त्याच्याकडे बघतो तसं डोळे टिपून जातात की हा तोच कणखर सूर्य आहे की जो आज सकाळच्या 6:30 वाजता 7 वाजता ज्यावेळेस त्याला आपण नजर टाकतो तो इतका मन मोहून टाकत असतो आपला. तर हे निसर्गाने आपल्याला का दिलेलं आहे? निसर्गाला आपल्याला हेच सांगायचं आहे की हे जीवन जे आहे हे सगळ्या गोष्टी मी हे तुमच्यासाठी दिलेलं आहे, तुम्ही त्यातून कुठल्या दृष्टीने त्याकडे बघतायत. रात्रीच्या वेळेमध्ये जर का आपण उन्हाळ्यामध्ये जर का कधी गच्चीवरती झोपलो, मोकळ्या आकाशामध्ये झोपलो तर कितीतरी आपल्याला तारे दिसतात, कितीतरी आपल्याला ग्रह दिसतात. ते तारे लुकलुकताना दिसतात. बरेचसे ग्रह तारे एकमेकांकडे म्हणजे एकमेकांना ते स्पर्श करण्यासाठी सुद्धा जातात येतात, कारण की त्यांचं तिथे वरती भ्रमण चालू असतं. तर आपण ज्यावेळेस त्याच्याकडे दृष्टीने पाहतो आणि ज्यावेळेस त्याच्याकडे सुंदर या गोष्टीकडून जेव्हा आपण त्याच्याकडे पाहतो तर आपल्या हे लक्षात येतं की या निसर्गाने आपल्यासाठी किती सोयीसुविधा करून ठेवलेल्या आहे. खाण्यापिण्यासाठी कितीतरी निसर्गाने फळं उपलब्ध करून दिलेले आहे की तुम्ही कुठलंही फळ घ्या, त्याला प्रत्येकाला वेगळी चव असते, प्रत्येकाला वेगळी टेस्ट असते आणि प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुणधर्म असतात. पक्षी निर्माण करून ठेवलेले आहे कितीतरी. त्या प्रत्येक झाडं आहेत, झाडामध्ये औषधी गुणधर्म आपल्यासाठी करून ठेवलेले आहे. निसर्गाने आपल्यालासाठी किती मोठी पाण्याची व्यवस्था करून ठेवलेली आहे. तेवढंच नाही तर माणसांमध्ये इतके चांगले गुणधर्म केलेले आहे की माणसांना कुठे बोर होऊ नये, वाईट हे होऊ नये, तर माणसांचा आवाज सुंदर केलेला आहे की त्यातून तो त्याचा सुंदर मंजूळ आवाजाने तो त्याचं गाणं गाऊ शकतो, स्वतःला मनोरंजन करू शकतो, तसं समोरच्यालाही मनोरंजन करू शकतो. प्रत्येक माणसामध्ये एक नृत्याची कला त्याने विकसित केलेली आहे की जो चांगला नृत्य करू शकतो तो त्या पद्धतीने घडूसुद्धा शकतो. माणसांमध्ये वेगवेगळ्या कला त्याने उपजत 36 कला जे आपण म्हणतो की ते त्याच्यामध्ये उपजत करून दिलेले आहे. फक्त आपण ती कुठली कला विकसित करतोय त्याच्यावरती आपलं जीवन अवलंबून आहे. तर जसं एक कविता आहे की जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे. त्याच पद्धतीने जीवन हे आपलं खूप सुंदर आहे आणि आपण ते खळखळून जगलं पाहिजे, भरभरून जगलं पाहिजे. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते आणि तुम्ही माझे जे दोन शब्द ऐकून घेतले त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.